दर्शक हो, हा जो प्रचंड जनसमुदाय आपण पाहत आहात तो आहे नांदेड येथे बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनासाठी सामील झालेला हा बौद्ध अनुयायी आहे। हे आंदोलन नांदेडमध्ये भर उन्हामध्ये बौद्ध अनुयायी रस्त्यावर आलेले आपण हे बघतोय। संपूर्ण देशामध्ये बोधगया मुक्ती आंदोलन सुरू आहे। पुण्यामध्येही रेकॉर्ड ब्रेक मोर्चा निघाला आणि नांदेडमध्ये सुद्धा भर उन्हामध्ये हे बौद्ध अनुयायी आपण बघतोय की महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत। ह्या मुक्ती आंदोलनाच्या निमित्ताने संपूर्ण बौद्ध समाज एकत्रित आलेला आहे आणि याचा आनंद अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना आणि समाजामध्ये ज्यांना एकी हवी आहे आणि एकी झाली पाहिजे असं वाटतंय अशा प्रत्येक व्यक्तीला झालेला आहे। या महामोर्चाचं आयोजन भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल या संघटनांनी केलं होतं आणि समाजातील प्रत्येक नागरिकाने भरभरून अशी मदत केलेली आहे। प्रत्येक बौद्ध अनुयायाला वाटतं की महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, BT 1949 act हा रद्द झाला पाहिजे, मस्जिद मुसलमानांच्या ताब्यात असते, जैन मंदिर जैनांच्या ताब्यात असते, हिंदू मंदिर हिंदूंच्या ताब्यात असते, तर मग बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात का नाही? म्हणून सर्व भारतातील बौद्ध ह्या महाविहार मुक्ती आंदोलनासाठी रस्त्यावरती उतरलेले आपण बघतो। संसदेमध्ये सुद्धा खासदार आता या विषयावरती आवाज उठवताना बघतो। रस्त्यावरची लढाई पाहून संसदेत खासदार सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत आणि महाबोधी महाविहाराचा प्रश्न ते संसदेमध्ये सुद्धा मांडताना बघतोय आपण। अत्यंत हा जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे आणि यासाठी बोधगयामध्ये महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून विदेशातून लोक या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येत आहेत। हा मोर्चा नांदेडमध्ये हा भर उन्हामध्ये प्रचंड आपण बघू शकतो की सुरुवातीला भिक्खू संघ, समता सैनिक दल या मोर्चाचं नेतृत्व करत आहेत, भिक्खू संघ नेतृत्व करत आहे आणि भारतीय बौद्ध महासभा या महामोर्चाचं नेतृत्व करताना आपण बघतोय। या मोर्चामुळे बौद्ध समाज एकत्रित झाल्यामुळे अनेक अनुयायांना मोठा आनंद झालेला आहे आणि अशीच एकी कायम टिकावी, अशीच एकी येणाऱ्या पुढील निवडणुकांमध्ये टिकावी असंही अनेकांना मनोमन वाटतंय।